ढग पिंपरी, बरोबर ना? ढग पिंपरी आणि पंचकृषीतील जमलेल्या तमाम माझ्या माता बहिणींचं, रसिक बांधवांचं, तरुण बांधवांचं, लहान मुलांचं पार्टीच्या वतीने मनपूर्वक स्वागत करते. या ठिकाणी ज्यांनी मला बोलवलंय, ज्यांनी हा कार्यक्रम दिला, त्यांचं नाव आहे बाबूराव पांडुरंग ताकभाते. बाबूराव पांडुरंग ताकभाते यांनी या ठिकाणी मला बोलवलंय. महिला मंडळ आणि पंच कमिटी ढग पिंपरी, जोरदार टाळ्या पंच कमिटीसाठी महिला मंडळ तुम्ही वाजवायचे. बघा, तरुण बांधवांना माझी एकच सूचना आहे, हिंदी मराठी चित्रपटाचे गाणे सांगायचे नाही, लोकगीत लावण्या सांगायचे नाही. मी आपल्या या गावी आपल्या माता बहिणींसाठी कार्यक्रम घेऊन आलेले आहे आणि माझा कार्यक्रम मार्तंड भैरव जागरण गोंधळ पार्टी मेंढापूर सांस्कृतिक कार्यक्रम, देवीचे गाणे, खंडोबाचे गाणे, अभंग, गवळण, भक्तिगीत आहे, असा भक्तिरसाचा कार्यक्रम घेऊन आले आहे. म्हणून पाहुणं जेवला का सुद्धा सांगायचं नाही. हात जोडून कळकळीची विनंती आहे, ज्यांना कोणाला बक्षीस द्यायचं आहे त्यांनी चिठ्ठीवर नाव लिहायचं आणि या ठिकाणी जमा करायचं मॅनेजर दस्तगीर शेख यांच्याकडे. म्हणून जरी काही कलावंताकडून चुकलं, नेत्राकडून काही जर चुकलं तर क्षमा असावी, आहे का नाही?
हा हा बरोबर आहे म्हणलं, खरंय.
तुम्ही सुंदर असा गण गायला, गणा पाठोपाठ काय असते,
हा ती धावपळ असती म्हणलं,
एवढी धावपळ झाली महिला मंडळ हॉटेलला जेवणाची सोय केली पंच कमिटीने, बिस्तरीचे बॉक्स दिले, राहण्यासाठी जागा दिली, रूम दिला, राहता घर दिलं, अजून धावपळच म्हणता होय.
केली की दिले की दिली की दिले की मग काय म्हणायचं?
अहो गावामध्ये कार्यक्रम आणणं काही सोपं आहे का?
बर,
त्याची जबाबदारी घ्यावी लागते, कलावंताची सोय झाली पाहिजे, आहे का नाही?
हा हा झाली पाहिजे, बरोबर आहे.
आणि ती आमच्या या गावकऱ्यांनी केलेली आहे.
केलेले बरोबर, अजिबात नाही.
काही कमी तर नाही पडलं ना? पहिला मी गण गायला गायला त्या तुळजापूरच्या अंबाबाईला
हा मस्त
ग असा गण गायलेला आहे.
गायला.
वाघोबा अंबाबाईला नमन केलं, श्री गजानन गणपतीला नमन केलं, खंडेरायाला नमन केलं, गुरुवर्याला नमन केलं, माता पित्याला सुद्धा नमन केलं.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. हा बरोबर आहे. केलं केलं केलं.
केलं की नाही? माता मला सांगा, राधा गवळण रसिक बांधवांना भेटायला, महिला मंडळाला भेटायला कशी आली पाहिजे?
काय हो? बर हा धावत पळतच आली पाहिजे म्हणलं,
ताकभाते साहेबांना आशीर्वाद कसा दिला पाहिजे?
आनंदातच दिला पाहिजे म्हणलं,
आशीर्वाद देऊन कशी गेली पाहिजे?
आनंदातच गेली पाहिजे म्हणलं.
वडा ढोलकी वाले असू दे असू दे. वा वा वार चांद्या. महिला मंडळ, राधा गवळण तुमच्यासारखी सासरवशीन होती, तिला सुद्धा सासरवास होता, काम धंदा करावा लागायचा, दही दूध घेऊन मथुरेच्या बाजाराला जावं लागायचं. महिला मंडळ, राधा म्हणते, कृष्णा नको छळू रे नंद किशोरा, नको सोडू धरलेला हात सोड तू कृष्णा, जाऊ दे विकण्या लोणी कान्हा रे, जाऊ दे विकण्या लोणी.
तुझी दत्ता तुझी मस्तरी हरी, तुझी दत्ता तुझी मस्तरी हरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. महिला मंडळ राधा काय म्हणते? रीत कान्हा तुझी रे नाही बरी. हे कान्हा बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
बाई गं पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
वारा झांज्या.
बांगडी बांगडी.